आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून आम्ही बोलत आहोत पुणे जिल्ह्याचं श्रोतेहो नमस्कार आता आपण ऐकणार आहात पुणे वार्तापत्र पुण्यात सध्या नेमका कोणता ऋतू सुरू आहे असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे डिसेंबर निम्मा सरला तरी थंडीचा हंगाम म्हणावा तसा जाणवत नाही कमाल तापमान तीस अंश तर किमान तापमान सतरा अंश सेल्सिअसच्या आसपासच रेंगाळते आहे मध्येच पावसाच्या सरीही येतात गेल्या काही दिवसांपासून पुणे शहर आणि जिल्ह्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत असला तरी जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील तेरा तालुक्यात मिळून अजूनही पन्नासहून अधिक भाग प्रतिबंधित ठेवण्यात आले आहेत जिल्ह्यातील एकंदर अडुसष्ट प्रतिबंधित भागांपैकी त्र्याण्णव भाग बारामती तालुक्यात असून एकशे एकसष्ट भाग हवेली तालुक्यात तर एकशे दोन भाग शिरूर तालुक्यात आहेत वेल्हे तालुक्यात सर्वात कमी म्हणजे केवळ एक भाग प्रतिबंधित करण्यात आला आहे जिल्ह्यातील या प्रतिबंधित भागात केंद्र आणि राज्य सरकारच्या सूचनेनुसार सर्व प्रकारच्या आजारी व्यक्तींचं सर्वेक्षण केलं जात असून या भागात जाणाऱ्या आणि येणाऱ्या नागरिकांवरही लक्ष जात आहे बारामतीसह ज्या तीन तालुक्यात सर्वाधिक प्रतिबंधित भाग आहे तिथं औद्योगिक क्षेत्रामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची येजा सुरू असल्यानं अजूनही या परिसरातील कोरोनाचा प्रादुर्भाव नियंत्रणाखाली आलेला नसल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलं पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या शाळा सुरू झाल्या असल्या तरी पुणे शहरातील खाजगी तसंच महापालिकेच्या शाळा अजून बंद आहेत या शाळा आता चार जानेवारीपासून सुरू होणार आहेत पुणे शहरात विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्यासाठी आवश्यक असलेलं हमीपत्र खूपच कमी पालकांनी भरून दिलं आहे कोरोनाची स्थिती जरी नियंत्रण असली तरी मुलांच्या आरोग्याचा विचार करता ती सुधारलेली नाही पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका कार्यक्षेत्रातल्या इयत्ता अकरावी प्रवेशाच्या तिसऱ्या फेरीतून केवळ बारा हजार चारशे एकसष्ट विद्यार्थ्यांना आतापर्यंत प्रवेश मिळाला आहे अजूनही पन्नास हजार विद्यार्थी प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत पुण्यातील महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेतर्फे दिला जाणारा पंचवीसावा बाया कर्वे पुरस्कार अरुणाचल प्रदेशात मादक द्रव्यांच्या वापराविरुद्ध मोठ्या प्रमाणात जनजागृतीचं काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या जया तासुंग मायुंगे यांना प्रदान करण्यात आला पुरस्काराला उत्तर देताना मायुंगे म्हणाल्या की आम्ही जे भोगलं ते आमच्या पुढच्या पिढ्यांना सहन करायला लागू नये यासाठी आमचा लढा बाल गुन्हेगार कायद्यानुसार गुन्हेगारांना न्याय मिळावा यासाठी पोलीस स्थानक बालस्नेही असावं त्यानुसार राज्यातलं पहिलं बालस्नेही पोलीस ठाणं पुण्यात सुरू करण्यात आलं आहे या ठिकाणी लहान मुलांसाठी खास कक्ष तयार करण्यात आला असून त्यामध्ये प्राणी फुलं पक्षी अशी चित्रही आहेत बालगुन्हेगारांच्या समस्या तसंच लहान मुलांवर अन्याय झाला असेल तर त्यांना मोकळेपणानं म्हणणं मांडता यावं यासाठी या सुविधा पोलीस ठाण्यात करण्यात आल्या आहेत लहान मुलांशी पोलीस कर्मचाऱ्यांचं वर्तन कसं असावं याबाबत होप फॉर चिल्ड्रन या संस्थेद्वारे प्रशिक्षणही देण्यात आलं आहा पुण्यातील भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेनं हिरक महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून हिंदी भाषेतल्या चित्रपटविषयक पुस्तक लेखनाकरिता कलात्मक शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केली आहे चित्रपट आणि दूरचित्रवाणीमधील कला कलात्मकता आणि अभ्यास या संकल्पनेशी संबंधित हिंदीमध्ये पुस्तक लिहू इच्छिणाऱ्यांनी अर्ज करण्याची विनंती एफटीआयआयनं चित्रपट कलेशी निगडित व्यक्ती पत्रकार आणि अभ्यासकांना केली आहा या अंतर्गत जास्तीत जास्त तीन शिष्यवृत्ती देण्यात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा सा सातशे चोवीसावा संजीवन समाधी सोहळा आळंदीत अतिशय भक्तीपूर्ण वातावरणात आणि मोजक्या पन्नास मानकऱ्यांच्या उपस्थितीत साजरा झाला पंढरपुरातून खास या कार्यक्रमासाठी आलेल्या विठुराया आणि भक्त पुंडलिकाच्या पादुकांची आणि माऊलींची भेट यावेळी घडली आणि माऊली खऱ्या अर्थानं समाधीस्थ कोरोना टाळेबंदीमुळे आठ महिने बंद असलेली पुण्यातली नाट्यगृहं आता सुरू होऊ लागली आहेत अनेक ठिकाणी नाट्यगृहाच्या भाड्यात सवलत देऊ करण्यात आल्यानं व्यावसायिकांना काहीसा दिलासाही मिळाला आहे तरीही कोरोना निर्बंधांचं पालन करत रसिकांची पावलं पुन्हा नाट्यगृहांकडे वळावी यासाठी त्यांना जोरकस प्रयत्न करावेच लागणार आहेत तर हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र आलेख मनोज क्षीरसागर वाचन माधवी कुलकर्णी हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला